सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान पार पडलं ही मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडली आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अ वर्गासाठी चौऱ्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतकं मतदान झालंय तर ब वर्गासाठी नव्याण्णव पूर्णांक दोन टक्के इतकं मतदान झालंय यासंदर्भात माळेगाव मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवीदास राखुंडे बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे तर या कारखान्यानं पुणे जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं कारण ब वर्ग प्रतिनिधी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः मैदानामध्ये होते आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आणि सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत ही मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे विशेष म्हणजे बारामती तालुक्यातील सहासष्ट मतदान केंद्रावरती ही संपूर्ण मतदान प्रक्रिया जी आहे त्या अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे या ठिकाणी पोलिसांनी प्रत्येक मतदान केंद्रावरती चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवलेला होता सकाळी सात वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमधील प्रशासकीय भवनात अभियांत्रिकी विभागात आपला मतदानाचा हक्क बजावला तर दुसरीकडे सात वाजता मालेगावमध्ये सुप्रिया सुळे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला विशेष करून या निवडणुकीमध्ये चार पॅनल मैदानात होते आणि ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे ते आत्तापर्यंत अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडलेले आहे सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अवर्गासाठी चौऱ्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान झालं आहे तर यामध्ये बारा हजार दोनशे एकोणतीस पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला आहे तर चार हजार दोनशे चौऱ्याण्णव स्त्रियांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नासपैकी सोळा हजार पाचशे तेवीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे तर ब वर्गासाठी नव्याण्णव पूर्णांक दोन टक्के मतदान झालेलं आहे यामध्ये एकशे दोन मतदारांपैकी नव्याण्णव पुरुष आणि दोन स्त्रियांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे ही जी आकडेवारी मी तुम्हाला सांगतो आहे ती सायंकाळी पाच वाजेपर्यंतची अद्याप एक तासाची आकडेवारी जी आहे ती प्रशासनाकडे येणं बाकी आहे एकंदरीत बघितलं तर ही निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झालेली आहे सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया जी आहे त्यातशे खेळमिणीच्या वातावरणामध्ये पार पडलेले आहे आता सहा वाजल्यानंतर हे मतदान प्रक्रिया जी आहे ती थांबलेली आहे आणि आता माळेगाव कारखान्याचे नवे कारभारी कोण असणार आणि माळेगाव कारखान्याच्या चेअरमन पदाची माळ माळेगावचे सभासद कोणाच्या गळ्यात घालणार याची उत्सुकता संपूर्ण बारामती तालुक्याला नव्हेच तर पुणे जिल्ह्याला आणि अर्थात पश्चिम महाराष्ट्राला लागलेले आहे कारण माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पश्चिम महाराष्ट्रातील असा एक साखर कारखाना आहे की ज्या कारखान्याच्या दारावर अनेक साखर कारखान्याचे दर ठरतात आता चोवीस तारखेला या मतमोजणीची मतदानाची मतमोजणी होणार आहे आणि त्याच दिवशी या मालेगाव कारखान्याचे नवे कारभारी कोण आणि चेअरमन कोण हे देखील जाहीर होणार आहे देवा राखुंडे एन डी टी मराठी बारामती